मानव व वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी Pench च्या जंगल परिसरातील गावाच्या सीमेवर पोर्टेबल व्हर्च्युअल वॉल तयार करण्यात आली आहे. ही यंत्रणा कृत्रिम बुद्धिमत्तेवर म्हणजेच AI आधारित आहे. कॅमेऱ्यांचा व सेन्सरचा वापर करून यंत्रणा कार्यरत राहणार आहे. तसंच AI आधारित वन्यजीव निरीक्षण प्रणालीसाठी मदत होणार आहे. तसंच व्हर्च्युअल वॉल सिस्टीममुळे वाघ आणि इतर हिंस्र प्राण्यांच्या हालचाली अचूक वेळेमध्ये टिपता येणार आहेत. त्यांच्या हालचालींची सूचनाही वनविभागाला तत्काळ मिळणार असून ग्रामस्थांना त्याची सूचना तत्काळ मिळणार आहे. त्यामुळे मानव आणि प्राण्यांमधील संघर्ष कमी होण्यास मदत होणार आहे. Penchमधील पोर्टेबल वॉल कशी आहे, ग्राफिकच्या माध्यमातून एक नजर टाकूया. मानव व वन्यजीव संघर्ष टाळण्याकरिता Penchमध्ये पोर्टेबल व्हर्च्युअल वॉल बसवण्यात येणार आहे. व्हर्च्युअल वॉल स्मार्ट AI कॅमेऱ्याची साखळी आहे. जंगल आणि गावांच्या सीमेवर एकमेकांशी याद्वारे जोडल्या जाणार आहेत. कॅमेऱ्यातून प्राण्यांचे फोटो लगेच मिळू शकतात. जंगलांच्या बफर झोनमधील मानवाची सुरक्षितता निश्चित होण्यास मदत होणार आहे. वाघ आणि इतर हिंस्र प्राण्यांचा मागोवा घेतला जाणार आहे. व्हर्च्युअल वॉल क्रॉस करणाऱ्या प्राण्यांची माहिती लगेच वन अधिकाऱ्यांना मिळणार आहे. गावामध्ये प्राणी शिरला याची माहिती तत्काळ स्पीकरच्या माध्यमातून मिळणार आणि जंगलात आलेल्या शिकाऱ्यांची ही माहिती उपलब्ध होणार आहे.
सर, ही मागे एक AI आधारित व्हर्च्युअल भिंत म्हणजे व्हर्च्युअल वॉल आहे, आभासी भिंत. कशा पद्धतीने जे ऑपरेशन आहे आणि याची उपयुक्तता कशी राहील?
या व्हर्च्युअल वॉलमध्ये आपला CCTV camera आहे आणि यामध्ये म्हणजे कोणतेही ॲनिमल किंवा प्राणी किंवा जर मीन्स ह्युमन याच्या बाजूने जर पास होईल तर त्याच्या मेसेज जे आहे ना ते म्हणजे ते कॅमेरा त्याला कॅप्चर करेल आणि AI च्या आधारे ते सेग्रिगेट करतात, म्हणजे ग्रुपिंग करतात आणि त्या आधारे ते आपलं जे काही आपला म्हणजे ज्यांना आपण रजिस्टर करणार त्यांच्याकडे ते मेसेज वेबद्वारे किंवा SMSद्वारे त्यांना मिळेल.
असं तर याच्या समोर जर त्याच्या समोरून जर गेलं तर त्याचं छायाचित्र कॅप्चर होईल आणि लोकांना अलर्ट होईल. जसं अलर्ट झालं की जेवढ्या लोकांना मेसेज जाईल आणि बाजूबाजूच्या लोकांना माहिती होईल, आमच्यासारखे लोक आम्ही लोकांना सांगू आणि सातत्यानं ते गस्ती केल्या जाईल, तर येणारा जो प्राणी आहे समजून जा हा कुठेतरी बाजूला जाईल.
संपूर्ण यंत्रणा सुद्धा सावध होईल आणि आजूबाजूच्या गावातील नागरिक सुद्धा सावध राहतील. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Pench, नागपूर.
Zee 24 taas.